सर्व समाजाचे जीवनमान उंचवणारे व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय भाऊसाहेब भंडारे होय, असे गौरवोद्गार ज्येष्ठ साहित्यिक जयंत बाबा बर्वे यांनी काढले. सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशालेत स्वर्गीय भाऊसाहेब भंडारे यांची त्र्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कुंडलिक सरगर, शाखा अधिकारी, एल I C विटा उपस्थित होते. ते म्हणाले, शुद्ध विचाराने व सद्भावनेने केलेले कार्य नेहमीच यशस्वी ठरते. वैयक्तिक प्रगतीच्या शर्यतीत जग वेगाने धावत असले तरी भाऊसाहेबांनी समाजासाठी कार्य केले, त्यामुळे त्यांची जयंती साजरी केली जाते. विटा मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन उत्तमराव चोथे, रघुराज मेटकरी, जयदेव बर्वे, विनय भंडारे यांनीही आपल्या भावना व्यक्त करून स्वर्गीय भाऊसाहेबांना आदरांजली अर्पण केली. कार्यक्रमात सर्व पाहुण्यांच्या हस्ते भाऊसाहेब भंडारे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अविनाश बाबर, शिवाजी हरुगडे, सोहम भंडारे, प्रकाश कदम, दीपक लंगडे, किरण कलढोणे, वैशाली कोळेकर यांनीही आपले विचार मांडले. योगेश्वर मेटकरी यांनी प्रास्ताविक केले, तर शाळेतील मुलींनी स्वागतगीत सादर केले. विद्यार्थिनी स्पंदन मेटकरी, गौरवी शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन कुमारी मनस्वी शेंडगे व रोही डांगे यांनी केले. राजवीर जाधव यांनी आभार मानले. कार्यक्रमाला चंदना तामखडे, वैष्णवी कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.
चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या म्हणी सार्थ ठरणारे कैलासवासी भाऊसाहेब भंडारे यांचा जन्म एकोणीस सप्टेंबर रोजी झाला. स्वतःसाठी काही करता आलं नाही तर इतरांसाठी जगून बघावं. दुसऱ्याच्या डोळ्यातील आसव पुसताना त्यात आपलंच प्रतिबिंब शोधावं, आपलंच प्रतिबिंब शोधावं. असं समाजाचं देणं सेवा मानून कार्य करणारे एक विटा नगरीतील आदर्श समाजसेवक, उद्योगशील, आदर्श व्यक्तिमत्व होते. आज आपण विटामध्ये यंत्रमाग व पोल्ट्री फार्म बघतो ते भाऊसाहेब भंडारे यांच्याच कष्टाचं फळ आहे. ते विटा मर्चंट बँकेचे चेअरमनही होते. आज भाऊसाहेब भंडारे यांचा आचार विचार याचा आदर्श घेऊनच आपल्या माननीय मेटकरी सरांनी त्यांचा कार्याचा भार वाढवला. चंदना संजी जावे, नदी येहू पहावे, फूल होऊन फुलावे, जगावे आणि जगवावे. खरोखर सुख समाधानाने जगण्याचा हक्क प्रत्येकाला लाभावा आणि तो बजावता यावा या हेतूने त्यांनी यंत्रमाग व पोल्ट्री फार्म उभारण्यामागे त्यांचा सिंहाचा वाटा होता. अशा महान व्यक्ती व्यक्तिमत्वाची आमच्या शाळेवर मायेची सावली होती. याचबद्दल मी शाळेच्या व संस्थेच्या व मुख्याध्यापकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. कष्टाने केली आयुष्याची सुरुवात, सर्वांनी फिरवला मायेचा हात. सुख जवळ येतात काळाने फिरवली पाठ, जन्मोजन्मी आम्ही पाहू तुमची वाट, आम्ही पाहू तुमची वाट. जीवन जीव जीवन किती वर्ष जगला याला अर्थ नाही, जीवन कसे जगला याला महत्व आहे. नाहीतर चंदनाला नावही राहिलं नसतं, सर्वांनी वटवृक्षाचं कौतुकही केलं असतं. अशा महान वक्त्याला माझा कोटी कोटी प्रणाम. इतके बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.